Hi friends, welcome back to Trendy Fashionista. बाहेर येण्या जाण्यासाठी असो किंवा घरी घालण्यासाठी स्त्रिया साडीऐवजी ड्रेस घालणे अधिक पसंत करतात आणि ड्रेसेसमध्ये सध्या अनेक डिझाईन्स आणि नवनवीन फॅब्रिकचे पॅटर्न बघायला मिळत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ड्रेसचा एक आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ड्रेसेसमध्ये अशा प्रकारचे लखनवी चिकनकारी पॅटर्नचे प्रिंटेड ड्रेस खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारचे ड्रेस घातल्यानंतर खूप सुंदर आणि स्मार्ट लुक देतात आणि यामध्ये सध्या नवनवीन पॅटर्न देखील बघायला मिळतात. ऑफिस वेअरसाठी असो किंवा कॅज्युअल वेअरसाठी हे ड्रेस बेस्ट ऑप्शन आहेत. या प्रिंटेड पॅटर्नमध्ये नायरा सेट देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स देखील पाहायला मिळतात. चिकनकारी ड्रेसमध्ये जर तुम्हाला नवीन डिझाईन हवी असेल तर तुम्ही असे प्रिंटेड पॅटर्न देखील ट्राय करू शकता. डेली यूजसाठी अगदी कम्फर्टेबल आणि तितके सुंदर आहेत. सध्या यामध्ये मल कॉटनचे असे अंगरखा स्टाईलचे लेस पॅटर्नची कुर्ती सेट देखील अवेलेबल आहेत. स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही यामध्ये हा पॅटर्न ट्राय करू शकता. नेहमीपेक्षा वेगळ्या आणि फंक्शनल लुकसाठी तुम्ही यामध्ये अशा प्रकारचा गरारा थ्री पीस सेट देखील खरेदी करू शकता. यामध्ये देखील बरेच कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. डिझायनर असे एम्ब्रॉयडरी वर्कचे बॉटम असलेले चिकनकारी ड्रेस देखील खूप स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. जर तुम्हाला फॅन्सी ड्रेस घालायला आवडत असतील तर तुम्ही चिकनकारीमध्ये असे डिझायनर पॅटर्न ट्राय करू शकता. तसेच कुर्ती विथ प्लाझो असे सेट देखील यामध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला प्लाझो ड्रेस घालायला आवडत असतील तर तुम्ही असे पॅटर्न ट्राय करायला काहीच हरकत नाही. कम्फर्ट आणि स्टाईल तुम्हाला एकाच ड्रेसमध्ये मिळून जाईल. खूपच सुंदर सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेले हे ड्रेस तुम्ही नक्की ट्राय करा. याची किंमत एक हजार ते एक हजार नऊशेच्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.